मराठा संघाचाही पाठिंबा. सुशील कुमार पावरा यांची नंदुरबार लोकसभा विजयाकडे वाटचाल. अब तक 56 संघटनांचा पाठिंबा. कामगार, शेतकरी, गाव ग्रुपचे समर्थन. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बिरसा फायटर्सचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. सुशील कुमार पावरा यांना 50पेक्षा अधिक संघटनांचा पाठिंबा मिळालाय. आता मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी "सर, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत" असे म्हणत पाठिंबा दर्शवलाय. यासोबत कामगार संघटना महाराष्ट्र, शेतकरी संघटना महाराष्ट्र व तेलखेडी गावातील मित्रपरिवार ग्रुपनेही फोन करून पाठिंबा दर्शवलाय. त्यामुळे सुशीलकुमार पावरा यांना पाठिंबा देणाऱ्या संघटनांची संख्या 56 झाल्या. अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनी गावात भेटीगाठी सुरू केल्यात. काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत भाजप व इतर पक्षातील कार्यकर्तेही सुशीलकुमार पावरा यांचे खुले समर्थन करतायत. काही कार्यकर्ते छुपा पाठिंबा देत आहेत. अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना वाढता पाठिंबा, पसंती बघता काँग्रेस व भाजप पक्षातीलच नाराज गटाचा वाढता विरोध. काँग्रेससोबत भाजप व इतर पक्षातील कार्यकर्त्यांकडून सुशीलकुमार पावरा यांना समर्थन मिळत आहे. त्यामुळे नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून म्हणजेच महायुतीकडून हिना गावित यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. हिना गावित यांना टक्कर देईल असा उमेदवार काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीकडून जाहीर करण्यात येईल अशी आशा होती. परंतु काँग्रेसने उमेदवार घोषित केल्यानंतर भाजप गटाकडून हिना गावितची जीत पक्की असा विजयी जल्लोष केला. कारण हा गोवाल पाडवी कोण असे प्रश्न काँग्रेस कार्यकर्तेच विचारू लागले. त्यामुळे काँग्रेसने गोवाल पाडवीला उमेदवारी देऊन फार मोठी चूक केली आहे, अशी प्रतिक्रिया व्हॉट्सअपवर लोक देऊ लागले. परंतु अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना संघटनांचा व जनतेचा वाढता पाठिंबा बघता जनतेला विजयाची आशा निर्माण झाली आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या पाठिंब्यामुळे सुशीलकुमार पावरा यांची विजयाकडे वाटचाल सुरू झाली आहे.